महाराष्ट्रातील 29 महानगरपालिका निवडणुकीपूर्वी सर्व प्रमुख राजकीय पक्षांमध्ये जागावाटपावरून अद्याप कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्ष आपली स्वतंत्र ताकद दाखवण्याच्या तयारीत उतरल्याचं चित्र दिसतंय. देशातील सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपानं नमो भारत नमो ठाणे असा बॅनर लावत निवडणूक प्रचाराची सुरुवात केली आहे. तर शिवसेना नेते तथा खासदार श्रीकांत शिंदे संध्याकाळी ठाण्यात सभा घेणार आहेत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसकडूनही जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात आलं. पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव नजीब मुल्ला आणि सुहास देसाई यांनी घड्याळ चिन्हावर उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी भव्य प्रचार रॅली काढली. या रॅलीद्वारे त्यांनी संपूर्ण वॉर्डमध्ये फेरफटका मारत आपली राजकीय ताकद दाखवून दिली. रॅली दरम्यान नजीब मुल्ला आणि त्यांच्या समर्थकांनी दर्ग्यात जाऊन चादर अर्पण केली. त्यानंतर राबोडी भाजी मार्केट परिसरातून दाट लोकवस्ती असलेल्या भागात प्रचार केला. यावेळेला मुस्लिम समाजातील महिलांशी संवाद साधत आगामी निवडणुकीसाठी प्रार्थना करण्याचं आवाहन नजीब मुल्ला यांनी केले. महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाण्यातील राजकीय वातावरण तापलं असून प्रत्येक पक्षाकडून शक्तीप्रदर्शन, सभा आणि रॅलींना वेग आलाय. येत्या काळात उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेमुळे राजकीय हालचाली आणखीन तीव्र होण्याची शक्यता आहे.